जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आता वाजले सकाळचे साडेदहा, म्हणजे माझ्या आवरायचं चालू आहे अजून. मुलं आता उठलेले आहेत, आयुष पण आणि आरवी पण. माझ्या स्वरांश गेला आहे शाळेमध्ये, त्याची सकाळी लवकर शाळा असते ना सात वाजेला, तो केव्हांचा गेला. मग म्हटलं या गोधड्या आवरून घेते, पण आयुष इथं येऊन बसून गेला. इथं गोधड्या नको ठेवू म्हणे, मला बसवा असं सांगतोय तो. दादा मला गोधड्या ठेवू दे ना. हा म्हणजे या गोधड्या ठेवायची इतकी अडचण होत आहे ना आम्हाला, म्हणजे ते लाकड्या वगैरे आणून केव्हांचे पडलेले आहेत, ते गोधड्या ठेवायसाठी बनवायचे आहेत छोटा टेबल. म्हणजे आता त्याला पंधरा वीस दिवस झाले पण कोणी भेटत नाही बनवायसाठी. बघू आता केव्हा बनतं केव्हा नाही, तोपर्यंत म्हटलं इथंच ठेवते. प्रॉब्लेम होत आहे पण काय करायचं आता, ठेवायला दुसरी जागा नाहीये ना म्हणून. आता माझा स्वयंपाक सुद्धा बाकी आहे, म्हणजे असं तर सकाळी होऊन जातो स्वयंपाक, पण आज स्वरांशला आहे ना टिफिन मध्ये मी पोहेच बनवून दिले होते, कारण सकाळी ना खूप उशीर होऊन गेला होता, याच्यासाठी म्हटलं हे गोधड्या वगैरे आवरून घेते, मुलांना आंघोळीला पाणी लावते गरम व्हायला आणि मी स्वयंपाक करून घेते. स्वरांश पण बारा साडेबाराला येतो ना, मग होऊन जाणार तोपर्यंत स्वयंपाक. दोघी मुलांना दूध देऊन दिले गरम करून, म्हटलं करते आता आरामाने स्वयंपाक. त्यांच्या पण नाश्ता होऊन जातो ना, मग टेन्शन नसतं. कसं मग त्यांना पण भूक लागून जाते ना, उशीर कधी झाला तर. असं तर सकाळीच करते मी स्वयंपाक. उतर दादा आता मला ठेवू दे. हा हे कुठं ठेवू मग आता मी? हा ते रिमोट खराब करून टाकतो तू, नको नको ना बेटा. हा चल मी स्वयंपाक करू मग बसतो. हा हा चला आता मी बनवते मेथीची भाजी. आता मी मेथीची भाजी निवडून वगैरे ठेवली आणि साहित्य कापून ठेवलं. अशी साधीच बनवते मी मेथीची भाजी, जास्त काही आवडत नाही मला मेथीची भाजीमध्ये. मिरच्या आणि लसूण, असं जास्त लसूण असला ना तर मेथीची भाजी छान लागते. चला आता मी बनवते मेथीची भाजी. हे ला लाडू पण बनवायचे आहेत. लाडूचं सामान मी म्हणजे हे खोबरं जे होतं ना अर्धा किलो कालच किसून ठेवलं होतं, आणि खारीक जे आहे ना म्हणजे ती बारीकच नाही होत होती, दोन तीन वेळेस मी मिक्सर मध्ये फिरवली पण काही बारीकच नव्हती होत. मग तिला मी ना थोडं उन्हात ठेवून दिलेली आहे, म्हणजे कसं कडक होऊन जाणार ना, तर बारीक करायला थोडस सोपं जाणार याच्यासाठी. आणि दोन तीन ताईच्या अशा कमेंट होत्या की लाडूची रेसिपी शेअर करा ताई, तर मी नक्की शेअर करणार संध्याकाळी, जे माझ्या सासूबाई ते बनवतील ना, मी नक्की तुमच्यासोबत लाडूची रेसिपी शेअर करणार फुल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि शॉर्ट इंस्टावर येणार. चला तर आता मी बनवते स्वयंपाक. तर काल घी घेतली होती ना, त्याच्यासाठी डबा नव्हता घरात काही रिकामा, मग साखरेचा डबा मोठा होता ना, तर त्यालाच मी खाली करून घेतला. आता त्याला घासायसाठी ठेवलेला आहे. जी साखर होती ना ती याच्यात ओतून घेतली. आता डबा तर लागणारच ना, मग पातेलीमध्ये किती दिवस ठेवणार. आता ते घी कालचं आहे ना फ्रीज मध्ये ठेवलेलं आहे. किचन वगैरे धुवून घेतलं आता सकाळी, तरी पण चपात्या वगैरे केल्या ना, दोन तीन वेळेस चहा झाली. परत आता मुलांना दूध गरम केलं, त्याच्यासाठी थोडस खराब होऊन गेलेला आहे. आता काय नाही, स्वयंपाक करून असं धुवूनच घेते मी, म्हणजे दोन वेळेस किचन धुते मी सकाळ, म्हणजे सकाळपासून तर दुपारपर्यंत. सकाळी नळ आलेला असता ना तेव्हा एक वेळेस किचन धुवून घेते, परत स्वयंपाक वगैरे करून जेवण करून तेव्हा धुवून घेते वापस. किचन वगैरे क्लीन असला मग कसं स्वयंपाक करायला पण चांगलं वाटतं ना. उतरतो बेटा. बघा आता मी इकडे स्वयंपाक करायला आली आणि आयुष काय सांगतोय मला उतरावा म्हणे, मी पळून जाणार. घाबरतो तर खूप, पण त्याला बसायचं पण असतं असे उंच जागेवर. जाऊ गॅस बंद करून देते, पाच दहा मिनिटांनंतर भाजी बनवते. आयुषला झोक्यात तर टाकून दिलेला आहे, पण तो सांगतोय की मला झोका दे पहिले म्हणे. काय माहिती त्याला अजून झोप लागते, म्हणजे आत्ता उठलाय तो, पंधरा वीस मिनिटं झाले, दूध वगैरे पिला आणि परत झोपाव म्हणे. आणि माझा पसारा आहे तर पूर्ण घर भरून पडलेला आहे. तर सकाळपासून उठते ना तरी पण म्हणजे आवरवतच नाही. कसं तीन तीन मुलं येऊन जातात सकाळमध्ये, स्वरांच्या टिफिन वगैरे त्याच्या आवरायचं, परत साडेपाचला नळ येतात, ते सर्व कपडे वगैरे किचन वगैरे धुवायचा, ड्रम भरायचं, सर्व पाणी भरायचं. परत मग लगेच आठ साडेआठला आयुषचे पप्पा जातात, त्यांचं सर्व नाश्ता वगैरे ते बघायचं. लगेच मग हे मुलं उठले की म्हणजे मला सुधरून देत नाही काही, खास करून माझ्या आयुष. आता बघा माझी भाजी पण झाली असती, चपात्या तर होऊन गेलेल्या आहेत. कसं मग भाजी वगैरे झाली तर टेन्शन नसतं ना, म्हणजे आयुषचे पप्पा पण जेवायला येऊन जातात, त्याच्यामुळेच मला टाइम होऊन जातो आयुषमुळे. हम्म झोप, चला आता याला झोपवते, मग नंतर भाजी करणार. झोपून जा बेटा लवकर हा. आयुषला आहे ना केव्हाची झोका देत होती, पण तो काही झोपायचं नावच घेत नाहीये. म्हटलं जाऊ द्या तोपर्यंत माझी भाजी होऊन जाणार. तर आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे मी. सकाळी ना मी तेलाची केटली धुवून घेतली होती ना, तर ती ओली आहे अजून. म्हटलं जाऊ द्या सुकते तोपर्यंत डायरेक्ट याच्यातूनच टाकून घेतलं मग तेल मी. कसं मग थोडी फार ओली असली ना तर ते तेल आहे ना खूपच जास्त उडतं, याच्यासाठी पहिले मी मेथीची भाजी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे तिसरं पाणी आहे. मला तर असं वाटतं ना की मेथीची भाजी जितकी सिंपल बनवली ना तितकी छान लागते. मठाची डाळ टाकून पण आवडते मला, पण मग मुलं पण खात नाही आणि आयुषचे पप्पा पण खात नाही मठाची डाळ टाकून. म्हटलं जाऊ द्या सिंपलच बनवते आपली. तर चपात्या वगैरे पहिले करून घेतल्या मी. आता आयुषसाठी ना दुसरं काही बनवत नाही मी आता, कारण तो आहे ना भाजी पोळी मस्त खातो. आता थोड्याशा मिरच्या जास्ती जास्तच घेतलेल्या आहेत, कारण तिखटच भाजी चांगली लागते.
आमच्या घरात मेथीची भाजी सर्वांना आवडते, मुलांना, आम्हाला दोघांना. आरवी लसूण पण मस्त ब्राऊन कलर वर येऊ द्यायचा आणि मिरच्या पण मस्त तळू द्यायचा. कसं मग थोडस खरपूस भाजला ना तर भाजी पण छान लागते. आता हे मस्त लसूण आणि मिरच्या मस्त तळून झाल्या आहेत. आता याच्यात टाकते मेथीची भाजी. लवकरच होते भाजी, भाजीला काही वेळ लागत नाही. डाळ वगैरे टाकतो ना आपण तेव्हा थोडासा उशीर लागतो, पण असं बिना डाळीची बनवली ना भाजी तर लवकर होऊन जाते. आता याच्यावर चवीपुरता मीठ, मीठ जास्त नाही टाकायचं कारण मेथीची भाजी ना म्हणजे आपल्याला पहिले जास्त दिसते आणि बनवून ती थोडीशी शिजून जाते, मग भाजी सुद्धा आपली ना खारट होऊन जाते. याच्यासाठी ना लागता लागता मीठ टाकायचं, म्हणजे पहिले थोडस टाकून द्यायचं, मग आपल्याला भाजी वगैरे झाली ना तेव्हा पाहून घ्यायचं मीठ लागतंय का, तर वरून पण टाकून घ्यायचं. असं कसं मग भाजी फिक्की राहिली बिना मिठाची तर मीठ टाकता येतं, आणि मग खारसट भाजी झाली की काही उपाय नसतो ना त्याला. आयुष्य ना खूप टाइमपास करायला लावतो मला, म्हणजे अर्धा दिवस आहे ना माझा त्याच्यातच जातो. म्हणजे एकटं पण सोडू शकत नाही ना, कसं तो बाहेर जाऊन खेळतो, पण म्हणजे एक जण लागतं त्याला लक्ष ठेवायला, म्हणून घरातच राहू देते त्याला दरवाजा बंद करून. स्वरांश आला ना तर त्याच्यासोबत पाठवते त्याला थोड्या वेळ खेळायला. म्हणजे आरवी पण अजून छोटी, तिच्या भरोश्यावर पण तिला त्याला पाठवू नाही शकत ना. मग स्वरांश आला का संध्याकाळच्या वेळेस त्याला घेऊन जातो बाहेर खेळायला. म्हणजे लाडूचा सामान अजून अर्धा बाकी आहे, म्हणजे आता ते खारीक जे आहे ना ते सुकायला ठेवलेलं आहे. खोबरं तर लगेच किसून टाकलं मी काल, म्हणजे खारीकच बारीक नव्हत्या होत, म्हणून म्हटलं कडक ऊन आहे तर थोड्याशा उन्हात ठेवून देते. त्याच्यानंतर खारीक बारीक करणार आणि काजू बदाम पण मला मिक्सर मध्ये पिसायचे आहेत, गुळ बारीक करायचा आहे. तर पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. झाली आता लाडू बनवायची तयारी. हे सर्व मी ड्राय फ्रूट होते ना ते बारीक करून घेतलेलं आहे. अडीचशे ग्राम बदाम, अडीचशे ग्राम काजू आणि थोडा पिस्ता होता ना त्याला पण बारीक करून घेतला. आणि खारीक अर्धा किलो खारीक आहे, म्हणजे तीन चार किलो लाडूचा अचूक प्रमाण आहे. आणि माझ्या सासूबाईंनी ते गुळ बारीक करत आहेत, म्हणजे ते राहून गेलं होतं ना तर आता ते करत आहेत. हे पण मिक्सर मध्ये बारीक करून घेतलं आहे. आणि हा जो डिंका आहे ना त्याला पण तळून घेते मी. तर तेल पण तापलेलं आहे, तळून घेते. म्हणजे हे सर्व झालं की स्वयंपाक करणार मी, माझा स्वयंपाक पण बाकी आहे. याला थोडा थोडा करून तळून घेते. भाजून घेतलं, राहिलं होतं खोबरं, आता खोबरं पण भाजून घेते. सोबतच कढईमध्ये गरम तेल ठेवलेलं आहे, कारण ही मेथी पण भाजून घेणार. अर्धा किलो खोबरं आहे आणि पावशेर मेथी आहे. काय झालं? काय कुठे जाऊ? हे भाजून घेऊ दे मला, थांब जळून जाणार मग. हा दादा नको ना, मग इथं गरम आहे. हा तू लाडू खाणार ना? आम्ही काय करत असले की आयुष असं चालू असतं मध्ये. काय थांब मग, इतकं भाजून घेऊ दे मला. थांब थांब बेटा, थांब थांब. थोडस अजून ब्राऊन कलर भाजू देते, मग उतरून घेणार. खोबरं भाजल्या गेलं होतं, मग मी गव्हाच्या पिठात मिक्स करून दिलं. गूळ पण मिक्स झालेला आहे. एक किलो गूळ, अर्धा किलो खोबरं आणि पावशेर मेथी आहे, त्याला पण थोडस तेल मध्ये मस्त खरपूस भाजून घेते. असं स्टेप बाय स्टेप केलं ना तर लवकर होतं. आणि हे शेंग तेल आहे दीड किलो, ते पण कडक गरम करून घेणार. हे भाजला गेला असतं केव्हाच, पण आयुष मध्ये येऊन गेलता, मग तो रडत होता ना, मग पहिले त्याला घेऊन घेतलं, त्याच्यानंतरच करणार म्हटलं. मग आता तो बाहेर खेळतोय, मग मी लागली हे करायला. म्हणजे पावशेर होती मेथी, त्याच्यातून थोडी काढून घेतली, कारण जास्त कडू होऊन जाणार ना याच्यासाठी. भाजल्या गेली मेथी, आता याच्यात मिक्स करून देते. टाकून देऊ का? हा वास येतोय ना. गहू मस्त खरपूस भाजून घेतले होते, त्याला थोडस जाडसर दळून आणलेलं आहे. गूळ नाही टाकलेला आहे, मला वाटलं की गूळ टाकला म्हणून मी सांगितलं की गूळ टाकला. याच्यात फक्त गव्हाचं पीठ आहे जाडसर आणि खोबरं जे मी भाजून घेतलं ना ते टाकलेलं आहे. आता ही खारीक टाकते, अर्धा किलो आहे खारीक, खारीक टाकते. आणि काजूची पेस्ट, काजू जे मिक्सर मध्ये बारीक करून घेतलेले आहे, आणि हे बदाम.
तेल घेऊ नका गरम. तेल गरम व्हायला ठेवून दिलेलं आहे. आता याच्यात घी टाकून देते. काल घेतलेलं होतं ते. बस अर्धा किलो असणार ना घी? अर्धा किलो घी आणि दीड किलो शेंग तेल. चल मी तेल पाहून येते. हा गरम झालं की आणू का? हा येतोय ना. गोड ठेवून देऊ ना दादा. सरक गरम तेल आहे. सरक बिट्टू येऊ नको पुढे. ठेवून दिला गॅसवर पाक व्हायसाठी. आता हे गरमच तेल याच्यात टाकून देऊ. बस का? खाणार तू? कडू लाडू खाणार? हा तू पण खाशील ना? हा तेल होऊन जाणार का हे एवढं? हा तूप आहे ना? हम्म अर्धा किलो सारखं तूप पण टाकलं आणि दीड किलो तेल शेंग तेल आहे, त्याला कडक गरम करून घेतलेलं आहे. टाकू का? कडक तेल टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं सर्व पीठ. मग मस्त वास येते मेथीचा. काय रे बस का? चुप, असं नाही बोलायचं. किती किलो बनते ने? चार जास्त होऊन जाईल ना? घी पण आहे ना त्याच्यात. तेल ठेवून दिलं गरम करून. आता हे गूळ ठेवून दिला पाक व्हायसाठी थोडस पाणी टाकून. तर चार किलो लाडूचं अचूक प्रमाण आहे, तुम्ही पण नक्की करून पहा. आता थंडीचे दिवस पण आहेत, चांगले पौष्टिक असतात ते लाडू. तर आता हा गूळ मस्त बारीक करून घेते, असा पाक बन बनतो ना तोपर्यंत. बस आता गूळ राहिलाय टाकायचा आणि तेल. त्याच्यानंतर गरम गरमच लाडू बांधून घेऊ आम्ही. गूळ मस्त वितळून गेलेला आहे आणि मस्त चाशणी बनवून गेलेली आहे. दादा तिकडे हो, टाकू का थोडा थोडा टाकून देऊ. गरम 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 मिश्रण मध्ये टाकून द्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
उडी घे,
मग
गरम आहे ते बी,
मोठं काय येवला मोठा चंपा तुपा कसा पडत.
गरम आहे गुळ. गरम गरमच मिक्स करून घ्यायचं, मग ते लाडू बांधायला थोडस इझी जात. चिकट असतो ना गुळ, चिकटा पकडतो. गुळ टाकून चांगलं मिक्स करून घेता येतात. आम्ही जास्तच काही गरम होता गुळ, गरमच टाकायला पाहिजे तेव्हा ते सर्व मिक्स होणार ना, सर्व पीठ ते जितकं साहित्य टाकले तितकं पूर्ण एकजीव करून घ्यायचं, नाही तर नाही पाडणार.
टाकी देते राजू.
आताच बांधायचे का लाडू?
हा, टाकी देते कधी बरोबर ना?
काय
ठीक आहे. तुला कसं लागत जास्त गोड लागत का?
वगैरे सर्व मिक्स करून घेतलेला आहे. आता गरम गरमच लाडू बांधून घेऊ आम्ही. कसं थंड झाले मग बांधताना येणार ना, तर प्रमाण एकदम बरोबर आहे. तुम्ही पण एक वेळेस नक्की करून बघा. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
मग तुझ्या स्वतःचा का बनवस? हा?
कसं बनवायचं मग बांधायचं नाही राहणार.
एवढं मोठं.
दाबून असं दाबून.